रायगड जिल्ह्यातील लोणारे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ इथं केलेल्या बांधकामाचं देयक मंजूर करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडून ओंकार रामचंद्र अंबपकर यास एक्क्याऐंशी हजारांची लाच घेताना रायगड लाचलुचपत विभागानं कारवाई करत ताब्यात घेतलंय. याबाबतची सविस्तर माहिती अशी की तक्रारदार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे इथं डिप्लोमा विभागाच्या सभागृहाचं बांधकाम केलं होतं. तक्रारदारांचं एकोणीस लाख बेचाळीस हजार आठशे अडोतीस एवढ्या रकमेचं मंजूर केलेलं बांधकाम बिल आणि सत्तेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार चौतीस एवढ्या रकमेचं बांधकाम बिल मंजूर करण्यासाठी एकूण रक्कम रुपये एक लाख एवढ्या रकमेची लाचेची मागणी केली आणि तडजोडीअंती ही रक्कम रुपये एक्क्याऐंशी हजार स्वीकारण्याचं मान्य करत लाच घेताना रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक शशिकांत पाडावे यांच्या मार्गदर्शनाखाली महेश पाटील, सागर पाटील, अरुण करकरे आदींनी केली आहे.